नमस्कार, मी ज्योती सदामते. Shubham news network या मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी तालुका काँग्रेस ब्लॉक एस सी सेल अध्यक्षपदी सुशांत खराटे यांची निवड. कर्नाटक प्रदेश काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष सतीश जारकीहोळी यांच्या आदेशानुसार सुशांत तानाजी खराडे, राहणार भिवशी, यांना अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सेक्रेटरी मोहन जोशी, माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काकासाहेब पाटील, चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, निपाणी ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष राजेश कदम, बेडकिहाळ ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष बसवराज पाटील यांच्या हस्ते सुशांत खराटे यांना निपाणी तालुका काँग्रेस ब्लॉक एस सी सेल अध्यक्षपद निवडीचे आदेशपत्र वितरण करण्यात आले. यावेळी आबासो पाटील, सदाशिव कांबळे, प्रवीण माने, अशोक लाखे, सागर पाटील, ओंकार घस्ते, सोनल कांबळे उपस्थित होते. निपाणीहून शुभम न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक संतोष मातीवडर.
ताज्या बातम्यांसाठी Shubham news network या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.